सर्वांना माझा सादर नमस्कार. सर्वांना माझा सादर नमस्कार. कुमुदिनीचे आणि वल्लरीचे आणि सगळ्यांना पण नमस्कार. मी एक कवी, मी 30 वर्ष झाले शिक्षिका आहे. त्याच्यामुळे कविता मी अशाच घेते की माझ्या मुलांना त्या कळतील, की साध्या सोप्या शब्दांमध्ये मी नेहमी त्यांना प्रेझेंट करत असते. आजची पण कविता आहे बालपणावरती. दिवस किती भुरकन निघून जातात, लवकरच संपते सगळी मजा मस्ती. आईच्या कुशीत परत झोपण्याची ओढ लागते, बाबांजवळ छोट्या छोट्या गोष्टी हट्ट करावासा वाटतो. अचानक मोठे झाल्याची जाणीव दाटते, जुळ्या वळणांची ही नव्याने ओळख पटते. परत बालपण जगावेसे वाटते, कितीही नको म्हटले तरी मोठेपण स्वीकारावे लागते. जबाबदाऱ्या येतात, आयुष्याचे निर्णय स्वतःच घ्यावे लागतात. या हळव्या मनात भावना मावल्या नाही तरी भावनांचे ओझे पेलावे लागते. किती नको म्हटले तरी बालपण विसरून वाट्याला आलेले मोठेपण स्वीकारावेच लागते. धन्यवाद.
माननीय दीपाली मॅडम यांना नम्र विनंती करते, आपण स्वाती मॅडम यांचा सन्मान करावा.